नमस्कार. श्री शिवमहापुराण वायवीय संहिता पूर्वार्ध अध्याय क्रमांक 22 श्री विष्णू आणि वीरभद्र यांचे युद्ध. श्री गणेशाय नमः. वायुदेव म्हणाले, मुनींनो, वीरभद्र विष्णू आदी देवांशी युद्ध करण्यास सज्ज झाला. त्या समयी आकाशात रत्नजडित दिव्य रथ प्रकट झाला. वृषभचिन्हयुक्त ध्वज असलेला तो सुंदर रथ सहस्त्र सूर्यासमान अत्यंत तेजस्वी होता. त्याला चार चाके होती. दोन वेगवान आणि चपळ अश्व जोडलेले होते. त्यात दिव्य अस्त्रे होती. स्वतः ब्रह्माजी त्याचे सारथ्य करत होते. त्यांनी तो रथ वीरभद्रापाशी उतरवला व म्हणाले, हे शिवपुत्रा, कल्याणकारक शिवप्रभूंच्या आज्ञेने हा रथ घेऊन मी येथे आलो आहे. त्यांनी तुला या रथावर आरूढ होऊन युद्ध करण्यास सांगितले आहे. या समयी ते स्वतः पार्वतीसह रैभ्य आश्रमापाशी आलेले आहेत आणि तुझा दुस्सह पराक्रम पाहण्यास उत्सुक आहेत. ते ऐकून वीरभद्रास अतिशय आनंद झाला. त्याने शिवपार्वतीचे स्मरण केले. त्यांना त्यांच्या चरणांना मनोमन वंदन करून तो रथात बसला. तेव्हा शिवजींसारखा शोभून दिसू लागला. तो रथारूढ होताच त्याच्या सैन्याच्या अग्रणी असलेल्या महाबली भानुकंपाने आपल्या श्रेष्ठ शंख वाजवला. तो महाध्वनी ऐकून देव भयभीत झाले. ते युद्ध पाहण्यासाठी यक्ष, विद्याधर, सर्प, सिद्ध आदी यांनी आकाशात गर्दी केली. भगवान विष्णूंनी वीरभद्राला युद्धासाठी ललकारले. त्यांनी शार्ङ्ग धनुष्य हाती घेतले आणि तीक्ष्ण बाणांचा वर्षाव करत वीरभद्रावर चाल केली. ते पाहून वीरभद्रानेही सहस्त्र बाण सोडणारे जैत्र नामक धनुष्य धारण केले. त्याच्या टणात्काराने पृथ्वी दणाणली. वीरभद्राने सर्पासमान भयंकर आणि दीप्तिमान तीक्ष्ण बाण श्री विष्णूंच्या ललाटावर मारला. तो त्यांना अपमानच वाटला. ते अतिशय संतापले. त्यांनी वज्रासमान कठीण बाणाने वीरभद्राच्या महाभुजांवर आघात केला. तेव्हा त्यानेही सूर्यासमान प्रकाशवान आणि शीघ्रगामी बाण सोडला. अशा प्रकारे ते दोघेही विजयाची इच्छा करून धरून एकमेकांवर भयंकर शरवर्षाव करू लागले. ते तुंबळ युद्ध पाहून आकाशातील देवांमध्ये मोठा हाहाकार माजला. त्याचवेळी वीरभद्राने अग्नी आणि सूर्याप्रमाणे तेजस्वी अशा बाणाने श्रीहरींच्या वक्षस्थलावर प्रहार केला. त्या आघाताने त्यांना मूर्छा आली. काही वेळाने भानावर आल्यावर त्यांनी सर्व दिव्य अस्त्रांचा प्रयोग केला. पण वीरभद्राने आपल्या तीक्ष्ण बाणांनी त्या अस्त्रांचे एकाच वेळी निवारण केले. तेव्हा विष्णूंनी आपला नामांकित आणि कधीही निष्प्रभ न झालेला एक अमोघ बाण सोडला. वीरभद्राने आपल्या भद्र नामक बाणाने विष्णू बाणाचे शतशः तुकडे केले. मग क्षणाचाही विलंब न लावता एका बाणाने त्यांचे शार्ङ्ग धनुष्य तोडून दोन बाणांनी गरुडालाही जर्जर केले. ही खरोखरच अद्भुत घटना होती.
तेव्हा भगवान विष्णूंनी योगबलाने आपल्या शरीरातून शंख, चक्र व गदा धारण केलेले अतिभयंकर देव उत्पन्न केले. पण वीरभद्राने आपल्या नेत्राग्नीने त्या सर्वांना क्षणार्धात भस्म करून टाकले. ते पाहून संतप्त झालेल्या विष्णूंनी त्याला मारण्यासाठी महाघोर चक्र धारण केले. तेव्हा वीरभद्राने त्यांना स्तंभित करून टाकले. त्यामुळे मनात असूनही ते चक्र सोडू शकले नाहीत. हाताने चक्र उंचावलेल्या अवस्थेत ते पाषाणासारखे निश्चल उभे राहिले. त्यांची दुर्दशा पाहून इंद्रादी देवांना राहवले नाही. ते आपापली आयुधे उगारून वीरभद्रावर धावून गेले. तेव्हा गणांनी वेढलेल्या त्या शिवपुत्राने भयंकर अट्टहास्य करून त्या सर्वांना स्तंभित करून टाकले. त्यामुळे वज्र सोडण्याच्या तयारीत असलेला इंद्र जागच्या जागी स्तब्ध झाला. आयुधे उगारून पुढे सरसावलेल्या देवांचीही तीच अवस्था झाली. अशा प्रकारे वीरभद्राने त्यांचे बल आणि पराक्रमरूपी ऐश्वर्य नष्ट करून टाकले. युद्धात एकही देव त्यांच्यासमोर टिकू शकला नाही. स्तंभनाचा परिणाम कमी झाल्यावर सर्व देव भयव्याकुळ होऊन पळू लागले. तेव्हा वीरभद्राने तीक्ष्ण बाणांचा वर्षाव करून त्यांना जर्जर करून टाकले. त्याने आपल्या अनेक हातांनी एकाच वेळी हजारो बाण सोडून सर्व दिशा आच्छादून टाकल्या. विजेसमान तळपणाऱ्या त्या शीघ्रगामी महाबाणांनी अनेकांना रक्तबंबाळ केले, अनेकांचे प्राणहरण केले. कोणाचे मस्तक, कोणाचे हात, कोणाचे पाय, कोणाचे सांधे तर कोणाचे पार्श्वभाग तोडून खाली जमिनीवर पाडले. तेव्हा देवांमध्ये एकच हाहाकार उडाला. त्या समयी वीरभद्राच्या तडाख्यातून जे कोणी वाचले त्यांच्यापैकी काही देव परस्पर अंतर्धान पावले. कोणी पृथ्वीत, कोणी गिरिकंदरात, कोणी आकाशात तर कोणी पाण्यात प्रवेश केला. वीरभद्राने शिवजींची उपेक्षा करणाऱ्या सर्वांची हीनदीन अवस्था करून टाकली. दक्षाच्या यज्ञभूमीला युद्धभूमीचे स्वरूप प्राप्त झाले होते. तेथे देवांच्या रक्तांची भयदायक नदीच वाहत होती. त्या समयी जो भयंकर संग्राम झाला तो पाहून पृथ्वी भयाने व्याकुळ होऊन थरथर कापू लागली. समुद्र खवळले. त्यांच्यामध्ये पर्वतप्राय लाटा उसळू लागल्या. उल्कापात होऊ लागले. झंझावात सुटला. त्याच्या तडाख्याने महावृक्ष उन्मळून पडू लागले. सर्व दिशा धुळीने भरून गेल्या. मुनींनो, दक्ष अश्वमेध यज्ञ करत होता. मग त्या पवित्र कार्यात हे सर्व विपरीत का घडले? कारण त्यांनी यज्ञस्वामी शिवजींची उपेक्षा केली. त्यांच्याविषयी द्वेषभाव उत्पन्न धरून त्यांचा मान राखला नाही. त्यामुळे तो यज्ञविधिहीन झाला. वास्तविक यजमान दक्ष हा ब्रह्माजींचा पुत्र. त्याच्या यज्ञकर्माची पूर्ण माहिती होती. या धर्माधिक मंडळी त्याच्या यज्ञात सभासद म्हणून काम करत होती. भगवान विष्णू त्या यज्ञाचे स्वतः रक्षण करत होते. इंद्रादी देव आपला भाग ग्रहण करण्यासाठी तेथे उपस्थित होते. असे असूनही त्या यज्ञाचा विध्वंस झाला.
ऋत्विजांना मार खावा लागला. यजमान दक्षाचा शिरच्छेद करण्यात आला. म्हणून अवैदिक ईश्वराने बहिष्कृत केलेले आणि असत्याने युक्त असे कार्य कधीही करू नये. ते कार्य अनिष्ट फलच देते. मोठे पुण्य केले, अनेक यज्ञ केले, पण मनामध्ये शिवप्रभूंविषयी भक्ती नसेल तर त्याचे फळ मिळत नाही. पण एखाद्याने आधी पाप केलेले असेल आणि नंतर तो एकनिष्ठेने शिवभक्ती करू लागला तर तो सर्व पापांपासून मुक्त होतो. फार काय सांगावे, ज्यामध्ये शिवजींची निंदा होते ते दान, तप, हवन व्यर्थच ठरते. दक्षाच्या यज्ञात शिवजींची उपेक्षा करण्यात आली तेव्हा नारायण, रुद्र, लोकपाल आदी देवांना वीरभद्राचा मार खाऊन पळून जावे लागले. तेथे कोणाचे केस उपटण्यात आले, कोणी भिन्नमुख होऊन खाली कोसळले, कोणाला कायमचे अपंगत्व आले तर कोणी प्राणास मुकले. वीरभद्राने आणि त्याच्या गणांनी देवांना इतके संत्रस्त केले की त्यांच्या भीतीने पळून जाताना त्यांची वस्त्रे, आभूषणे, शस्त्रास्त्रे कोठे पडली हे त्यांचे त्यांनाच कळले नाही. ते हीनदीन झाले. त्यांचा मद, कैफ, धुंदी, दर्प आणि सामर्थ्य नष्ट झाले. अशा प्रकारे कुपथगामी दक्षाचा यज्ञ नष्ट करून वीरभद्राने मोठा पराक्रम केला. अध्याय 22वा समाप्त.